मी welfare enterprises मधून आलेली आहे, welfare enterprises private limited welfare. तर आपण अ, आपलं वेल वेठ फीड आहे आपल्या कंपनीचं, तर ते रेणावी या गावामध्ये दिलेलं. तर आपण बघूयात त्याचे रिझल्ट कसे आहेत. तर आपण एका शेळीच्या पिल्लूला नुकत्याच जन्मलेला दिलेला. तर अ, नमस्कार अ, ताई. अ, हा, तर आपण हे तुम्हाला दिलेलं ना वेल वेठ फीड, हा, तर हे तुम्ही कसं यूज केलं आणि ह्याचा तुम्हाला काय रिझल्ट आला हे तुम्ही आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगा.
हो. दोन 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 मिली रोज देत होतो. ही पायी पाक पांगळे होते, हे गुडघं बाहेर असं होतं.
हा हा बर हं.
पर त्याला औषध पाजल्यामुळं ते आता खायला पण लागले आणि आता चालाय पण चांगलं लागले.
हा, म्हणजे हे जन्मताच अपंग जन्मले.
जन्मातच अपंग होतं. मी वाकड पाय, दोन्ही पण पाय वाकड असं होतं.
हा, मग आता ते चालतंय व्यवस्थित?
आता चालतंय, व्यवस्थित चालतंय काय.
दा- हा हा बरोबर. म्हणजे हे पाय वाकडे होते का?
हा, हे दोन्ही पण पाय असं वाकडं होतं, ह्यातनं ह्या नक्कीवर चालत होतं.
हा हा, पण आता ते व्यवस्थित चाल
आता चालतंय. हे असं गुडघं बाहेर त्या गुडघ्यावर आता ते औषध दिल्यापासून चांगला रिझल्ट तुमच्या औषधानं आलेला आहे आणि चांगलं झालं.
बर बर. म्हणजे अं, पिल्लूचा अं, जन्मलेला अं, कधीपासून तुम्ही सुरू केला? म्हणजे दुसऱ्या दिवशीपासून?
अं, नाही, औषध आणलं का लगेच चालू केलं.
म्हणजे पिल्लूला जन्मल्यावर दुसऱ्या दिवशीपासून.
हो, आठ दिवसात झाले.
आता ते किती दिवसांचं आहे? आठ दिवसाचं आहे.
हो.
आता तुम्ही काय सांगाल मग, हे इतका चांगला रिझल्ट आहे आपल्या ह्या वेल वेल वेट फीडचा, वेलफे प्रोडक्शनचा.
हो, आता रिझल्ट त्याचा लय भारी आहे आणि चांगलंच आहे ना.
हा
शेळ्या शेळ्याशी सुद्धा देऊ शकतोय आपण आणि सगळ्या पिल्ल्याशी देतोय.
हा हा
आणि तेव्हापासून वजनदार बी झाली आणि वजन पण जास्त झालं.
हा.
हलके हलके होते ते, आता वजनाला पण जास्त झाली.
आता त्यांचं वय किती आहे? दहा दिवस. म्हणजे हे तुम्ही सुरू करून किती दिवस झाले?
हा, लय तर दहा दिवस म्हटलं ना, आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले.
हो, आठ दिवसात.
आणि आपण बघू शकतोय की इथं शेळी पण अं, तब्येत चांगली झालेली आहे. ह्यांना पण देता तुम्ही शेळींना पण?
हा, होय, शेळीला पण देतो.
ओके. ह्यांना दोन टाइम देता ना?
नाही, एक टाइम.
हा, आणि हे असं देता का? क- कसं देता हे सिरिंज मधून?
हे दोन दोन मिली एक ह्या बारक्या बाळासनी देतो आणि तीन मिली इथं आहे, हे पाच मिली शेळी.
हा हम्म, हम्म. चालेल, मग आता तुम्ही हे कंटिन्यू वापरा आणि खूप चांगला रिझल्ट घ्या.
वापरतो
आणि अशा तऱ्हेने शेळी पालनसाठी आपल्या वेलफेचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि आपण बघू शकतो हे पिल्लू जे अपंग होतं ते इतकं छान चालायला लागलेलं आहे आणि मला वाटतं हे गुटगुटीत पण झालंय, तब्येत छान झाली आहे त्याची.
आहे. हा, बघू शकते. चालेल, झाले होय.
ओके, thank you ताई.
हा.
हा, ठीक.
WELFAY Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.